Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
लग्न जमत नसल्याने भुलबा-भुलबी विवाहाचा आगळावेगळा समारंभ. वर पक्ष राधा कृष्ण ज्योती सुभाष मेश्राम, वधू पक्ष राधा उर्फ राधिका सुवर्णा भारत उईके. डोंगरखर्डा गावापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या रुडा या लहानशा गावात गेल्या तीन वर्षांपासून एक विचित्र समस्या निर्माण झाली होती. गावात एकाही तरुण तरुणीचे विवाह जमत नव्हते. याबाबतीत चिंता व्यक्त करत गावकऱ्यांनी एकत्र येऊन पारंपरिक पद्धतीला फाटा देत एक आगळावेगळा विवाह सोहळा पार पाडला. भुलबा-भुलबी नावाचा हा विवाह समारंभ गावातील देवी देवतांची समजूत काढण्यासाठी आणि अशुभ योग दूर करण्यासाठी आयोजित करण्यात आला. या समारंभात दोन लहान मुले, एक भुलबा आणि एक भुलबी यांचा विवाह लावण्यात आला. हा विधी पूर्णपणे धार्मिक आणि प्रतिकात्मक होता. गावकऱ्यांच्या मते अशा प्रकारचा विधी पार पाडल्याने गावावर आलेलं संकट टळतं आणि विवाहाचे योग लवकर जुळू लागतात. या समारंभात संपूर्ण गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. पारंपरिक वेशभूषा, वाजंत्री, पुजाऱ्यांचे मंत्रोच्चार आणि सर्वांच्या आशीर्वादांनी हा सोहळा संपन्न झाला. सध्या रुडा गावात या समारंभानंतर आशावादाचं वातावरण असून अनेक कुटुंबांना त्यांच्या पाल्यांच्या विवाहाच्या शक्यता उजळताना दिसत आहेत. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या विधीनंतर आता तरुणांचे विवाह लवकर जुळतील अशी आशा निर्माण झाली आहे. ही अंधश्रद्धा नाही, तर श्रद्धेचा एक भाग आहे, असं गावच्या ज्येष्ठ मंडळींनी सांगितलं. रुडा या गावातील लग्न समारंभाचे केले आयोजन. आयोजक कमलाबाई गु उईक, माजी आमदार पत्नी कवडाबाई ना कोमरे, वंदना वी कोसरे, विद्या सम उईके, अलकादी कोमरे, विद्यापा कोमरे, वर्षावी कोसरे, संगीता सु परचाके, सीता स उईके, रीना लो भलावी, शोभावी येडमे, सीतापू येडमे, नलू म गुरनुले, हरिदास धोंगडे, अमीर उईक, संजय उईके, दिनेश उईके, दत्ता कुमरे, शुभम वाघमारे, पांडुरंग कुमरे, पवन कोसरे आणि समस्त रुडा गाववासी यांनी परिश्रम घेतले. कळंब प्रतिनिधी महेंद्र लडके.